गणेशोत्सवाची पर्वणी संपताच महाराष्ट्रात आणखी एक पवित्र सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, तो म्हणजे ज्येष्ठा गौरीचा उत्सव. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आवाहन केलं जातं. या दिवशी घराघरात पारंपरिक रीतीनं गौराईचं स्वागत करून तिला सन्मानाने बसवतात. गौरीला महालक्ष्मी मानले जाते. ती शिवाची शक्ती आणि गणेशाची आई असल्याने तिचं आगमन हे घरासाठी अतिशय मंगल मानलं जातं. गौराईच्या आगमनाने घरात नवा उजाळा येतो, चैतन्य निर्माण होतं. तिच्या पावलांमुळे घरात सुख, शांती आणि समाधान नांदतं. म्हणूनच महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबात या उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी घर सजवले जाते, मंगलगीतांचा गजर होतो आणि भक्तिभावाने गौराईला आमंत्रण दिलं जातं. हाच दिवस म्हणजे गौरी आवाहन. दुसऱ्या दिवशी गौराईची विधिवत पूजा केली जाते. घरातील स्त्रिया साडी नेसून, अलंकार परिधान करून गौराईसमोर पारंपरिक पद्धतीनं आरती करतात. गोडधोड पदार्थ, खास करून पुरणपोळी, खीर, लाडू, करंजा असे नैवेद्य अर्पण केले जातात. घराघरात मंगलमय वातावरण निर्माण होतं आणि प्रत्येकाच्या मनात समाधानाचं आणि आनंदाचा भाव दाटून येतो. तिसऱ्या दिवशी गौराई विसर्जनाची वेळ येते. भक्त हळव्या मनाने गौराईला निरोप देतात. पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना करून गौराईचं विसर्जन केलं जातं. हा निरोपाचा क्षण जरी भावनिक असला तरीही तो भक्तिभावाने भरलेला असतो, कारण गौराईच्या पावलांमुळे घरात सुखसमृद्धी आली, शांती नांदली आणि एकात्मतेचा संदेश मिळाला अशी श्रद्धा लोकांच्या मनात असते. ज्येष्ठा नक्षत्रावर गौराईची पूजा केल्याने तिला ज्येष्ठा गौरी म्हटलं जातं. तिचं आगमन हे केवळ धार्मिक सोहळा नसून भारतीय संस्कृतीतील एकतेचं प्रतीक आहे. कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक, शेजारी एकत्र येतात, सण साजरा करतात आणि एकमेकांना आनंद देतात. गौराईच्या आगमनाने घरात जणू नवा सूर्योदय होतो. तिच्या आशीर्वादाने प्रेम, शांती आणि आनंदाची फुलं उमलतात. त्यामुळेच प्रत्येक भक्त या उत्सवाची आतुरतेने वाट पाहतो आणि गौराईचं स्वागत मनापासून करतो. तुम्ही घरी गौराई बसवता का? तुमच्या घरी गौराईच्या पूजेची खास परंपरा कोणती आहे? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.